सारं पाण्यात लागलंय सडू माय आता कर्ज कशावर फेडू. पावसानं केली लय हान मनी डोरलं ठेवलंय गाणं. पावसानं केली बाई हान मनी डोरलं ठेवलंय गाणं. त्या सोनाराचा ग येतोय फोन त्याचे पैसे लागले वाढू माय आता कर्ज कशावर फेडू. त्याचे पैसे लागले तर वाढू ग आता कर्ज कशावर फेडू.
नमस्कार मंडळी, तुम्ही जर बघितलं तर आपण शेतकऱ्याची सगळी परिस्थिती सध्याची बघू शकतो की पावसाने शेतकऱ्याचे कसे हाल आहे. आपल्याला मात्र शिकवलेलं आहे की उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी. परंतु खरी जर शेतकऱ्याची परिस्थिती बघितली की नोकरीवाल्याच्या डेऱ्या सफारीत मावत नाही आणि गरिबाच्या लेकराला मात्र आता दप्तर भेटत नाही. आणि हीच परिस्थितीचं वर्णन आईनं आपल्या स्वरचित गीताच्या माध्यमातून केलेलं आहे. आई, असं एखादं गीत जोडा शेतकऱ्याच्या सध्याच्या परिस्थितीवरती की प्रत्येकानं हे गीत त्यांच्या स्टेटसला ठेवलं पाहिजे, प्रत्येकानं हे गीत शेअर केलं पाहिजे.
पावसानं केली बाई हानी ग शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी. पावसानं केली बाई हानी शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी. सारे बोंड लागले तर सडू बाई आता कर्ज कशावर फेडू. सारे बोंड लागले तर सडू ग आता कर्ज कशावर फेडू. पावसानं केली बाई मात, पावसानं केली बाई मात. किती माघाईचं बी आणि खत, किती माघाईचं बी आणि खत. कष्टानं पेरिलय शेत ग कष्टानं पेरिलय शेत. किती करीतो बाई धावपळ ग त्यो येळेवर नाही ना खात. किती करीतो बाई धावपळ ग त्यो येळेवर नाही ना खात. सारे बोंड लागले सडू बाई आता कर्ज कशावर फेडू. याचे बोंड लागले सडू ग आता कर्ज कशावर फेडू. शेतकऱ्याला नाही बाई सारा किती सोशितो पाऊस वारा. शेतकऱ्याला नाही बाई सारा ग किती सोशितो पाऊस वारा. सरकारनं मनावर धरा बाई शेतकऱ्याला मदत करा. सरकारनं मनावर धरा बाई शेतकऱ्याला मदत करा. सारे बोंड लागले सडू मायाचं कर्ज कशावर फेडू. सारे बोंड लागले तर सडू ग याचं कर्ज कशावर फेडू. सारे बोंड लागले सडू बाई आता कर्ज कशावर फेडू.
दैनी केले भाऊ पावसानं. काय आहे, शेतकरी ज्याची वावर चिबडे त्याला तरी काहीच नाही म्हणलं जमत.
मला या आईच्या गीताच्या माध्यमातून एकच सांगायचं आहे, आईने जशी शेतकऱ्याचा कळवळा घेऊन हे गीत गायलं तसं हे गीत कोणीतरी सरकारपर्यंत पोहोचावं आणि सरकारलाही शेतकऱ्याची आमच्या माध्यमातून, आईच्या माध्यमातून काहीतरी व्यथा सांगावी व शेतकऱ्याला कळावं. या कापसासाठी मी आतापर्यंत सत्तर हजार रुपये खर्च केला. आतापर्यंत असं पाहत होतो का याला याच्यातून आपल्याला दोन पैसे मिळतील, पण दोन पैसे तर अजून मिळालेच नाही. सकाळपासून बायको हिंडती, मी हिंडतो, लेबरच पाहतोय तरी लेबर भेटायला तयार नाही. आजची परिस्थिती अशी झाली, त्यात लेबर इकडून तिकडून आणलं तर पाऊस लगेच दुपारी पाऊस येतो. त्या पावसाने त्या अक्षरशः ह्या कापसाच्या कैऱ्या तर सडल्या, पण त्याच्यात दोन दोन पानं उगाची ही सुद्धा हे झाली, काही म्हणजे पूर्ण नुकसान झालं. सांगावं कसं हेही समजत नाही. पण मग आता काय, नाही सांगितल्याशिवाय कोणाला कळत नाही, रडल्याशिवाय आई पाजत नाही. तसं या सरकारला कधी जाग येईल हेच काही शेतकऱ्याला कळत नाही. या आईच्या गीतातून आणि माझ्या माध्यमातून एवढं सरकारला की बुवा याची दखल कोणीतरी घ्यावं.